सहजासहजी पडणारी माझी माणसं नाहीत मिर्झा राजे. एकाच स्वप्नानं वेडी असलेली ही माझी माणसं आमच्या इथं नोकरी आणि चाकरी करत नाही. माझा प्रत्येक माणूस माझ्याच तोलामोलाचा आहे आणि तो खर्ची पडला याचं मला दुःख आहे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत, जाणता राजा. नमस्कार मित्रांनो, आजचं पुस्तक आहे श्रीमान योगी. या कादंबरीचे लेखक आहेत रणजित देसाई. शिवरायांचे चरित्र अगदी सोप्या भाषेत सांगणारी कादंबरी म्हणजे श्रीमान योगी. लेखक ही कादंबरी पुतळा राणी साहेबांना समर्पित करतात. हे समर्पण स्वहस्ते लिहिलं आहे, ते फारच सुंदर आणि देखणं आहे. हे पुस्तक जरी जाड वाटत असलं तरी एकदा वाचनास सुरुवात केली की जाडपणाचं भूत निघून जाईल. स्वराज्याच्या स्थापनेसाठी जे स्वप्न साकार करण्यासाठी राजांनी घेतलेले श्रम आणि त्यांनी दिलेला लढा याचं संपूर्ण वर्णन या कादंबरीमध्ये आपणास वाचायला मिळेल. लेखक आपल्याला त्या काळात घेऊन जातात. अगदी प्रत्येक प्रसंगात जिजाऊ मासाहेबांचं पुण्यातलं पहिलं पाऊल, जहागीरदारी उभी करण्यासाठी चाललेली धडपड, मासाहेब त्यांची शिकवण, भक्कम साथ, सवंगडी, लहानपणीचे खेळ आणि रोहिडेश्वराची शपथ, पहिला जिंकलेला किल्ला, पन्हाळ्याचा वेढा फोडून विशाळगडावर जाताना, आग्र्याहून सुटका हे प्रसंग वाचताना आपण त्यांच्याबरोबर असल्याचा भास होतो. स्वराज्याच्या स्थापनेचं स्वप्न आणि ते साकार करण्यासाठी राजांनी आणि मावळ्यांनी घेतलेले श्रम आणि त्यांनी दिलेला लढा याचं संपूर्ण वर्णन या कादंबरीमध्ये आपणास वाचायला मिळेल. आपण त्यांच्यासोबत असल्याचा भास होत राहतो. मिर्झा राजांबरोबर झालेला तह, त्यावेळी सरनिर्मित स्वराज्य तोडून देताना तो अपमान पचवताना खचलेले राजे आणि त्यांना उभारी देणारे आऊसाहेब. राज्याभिषेकाचा प्रसंग तर इतका जिवंत रेखाटला आहे, असं वाटतं की आपण तो प्रसंग आपल्या डोळ्यादेखत एका कोपऱ्यात उभं राहून पाहतोय. पुतळा राणीसाठी वाटणारं प्रेम, फिरंगोजींना तोफेच्या तोंडी देण्याची शिक्षा आणि त्यावेळी एक माणूस म्हणून त्यांच्या मनाला होणाऱ्या वेदना, ती शिक्षा थांबवण्यासाठी केलेली धडपड, सईबाईंचा विरह, अध्यात्माची ओढ, समर्थांचा उपदेश, अगदी सगळं सगळं आपण प्रत्यक्ष अनुभवतो असा होणारा भास. शेवटच्या काळात महाराजांचा स्वतःशी होणारा संवाद लेखकाने इतका अप्रतिम रंगवला आहे की तो वाचताना जो कोणी वाचक वाचेल त्याचे मन हळवे होईल एवढं मात्र नक्कीच. या लेखनात एकच गोष्ट जाणवेल, ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर असलेली आपली निस्सीम भक्ती आणि निष्ठा. संग्रही ठेवावी अशी ही कादंबरी नक्की वाचा. धन्यवाद. झाडे लावा, झाडे जगवा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या पेजला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.